पुण्यातील धकाधकीच्या जीवनाने त्रस्त असाल तर चला आपण जाऊया घोराडेश्वर मंदिर. हे पुणे जिल्ह्यातील देहू रस्त्यावर घोरवाडी गावाजवळ असलेले डोंगरावर वसलेले मंदिर आहे. हे पुण्यापासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांची एक खूप छान अशी मूर्ती पाहायला भेटेल व पुढे कासवाची प्रतिकृती पण आपल्याला दिसेल. त्यानंतर कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पायऱ्या दिसतील. पायऱ्यांवरून वर जाताच तुम्हाला दिसतो तो एकदम सुंदर नजारा, हा आपण अनुभवा. यानंतर ना थोडं थकल्यानंतर थोडं वरती गेलात तर त्या ठिकाणी खडकाळ भाग चालू होतो. त्यानंतर अजून थोडंसं वरती गेलात तर परत नंतर पायऱ्या चालू होतात. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने याला शेलारवाडी केव्ज असे नाव दिलेलं आहे. याला आपण घोराडेश्वर लेणी सुद्धा म्हणू शकतो. वरती पोहोचल्या डाव्या बाजूला जो रस्ता जातो तो जातो विठ्ठल मंदिराकडे व उजव्या बाजूचा जो रस्ता आहे तो जातो महादेवाच्या मंदिराकडे. काही अतिउत्साही कारागिरांनी या ठिकाणी आपली नावं देखील कोरलेली आहेत. हे पूर्णपणे चुकीचे आहे. असं कोणीही या ठिकाणी वर्तन करू नये. डोंगरावरून दिसणारा सूर्योदय आणि सूर्यास्त फारच मनोहारी असतो. ट्रेकिंग प्रेमींना इथे येऊन छोटा trek देखील करता येतो. हे मंदिर साधारणतः आठव्या ते नवव्या शतकात बांधले गेले असं मानलं जातं. घोराडेश्वर डोंगरावर खोदून तयार केलेली लेणी पांडवकालीन असल्याचे मानले जाते. या ठिकाणी भगवान शंकराचे प्राचीन मंदिर असून महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. या ठिकाणी कातळात कोरलेले काही छोटे छोटे तलाव आहेत. त्यानंतर ना तुम्ही जर या ठिकाणी गेला असाल तर शंकराचं अजून एक मंदिर आहे, ते कुठे आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून सांगा. मंदिराच्या आतल्या बाजूला गुहेमध्ये ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेले शिलालेख आहेत. trek करून सव्वा सहाला वरती पोहोचल्यानंतर आम्हाला दर्शनाचा व आरतीचा लाभ देखील या ठिकाणी मिळाला. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या घोराडेश्वरच्या ठिकाणी बरेचसे ट्रेकिंग प्रेमी तसेच अकॅडमीतली बरीचशी मुलं व्यायाम करण्यासाठी येतात. या ठिकाणची काही मनोहारी दृश्य आता आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अनुभवा.
Om Shiv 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 Har Shiv Shiv Shiv.
Video आवडले असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.